Hi guys, मी मिलिंद पाटील यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्हा सर्वांना दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा. तर गाईज, आज आम्ही चाललो आहे ठाण्यामध्ये. तर आम्ही तर आज तुम्हाला ठाण्यातली दहीहंडी दाखवणार आहे. तर आपल्या ब्लॉगवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा. हेवी इथं वरती हंडी बांधले आणि बघू शकता हंडी काही दिसत नाही, पोरांनी थर लावलेत.
ना एवढं वरती बांधणार सर. ए, इतना ऊपर लगेगा, तुम लोग पकड़ने को है क्या कोई? हाँ तो हाँ, अरे वैसा नहीं, आजू बाजू में देखना कितना जगह है. बना थोड़ा नीचे बना ना.
परत थर लावत घेतले देवी, हंडी थोडी खाली घेतली. तर हंडी यावी फोडून दिलेली आहे. बघू शकता यांचे मंडळातलं एक गोविंदा पथक पडलेलं आहे, आपण त्याला विचारूया. काही त्यांच्या गोविंदा पथक मधला एक गोविंदा पडलेला होता, त्याला आपण विचारूया आता कुठला आहे तो.
गाईस बघा, हा गोविंदा पथक पडला होता.
चाललो ठाण्याला. हाय गाईज, आताच पोहोचलोय मी त्या साईडला गर्दी आहे. आता आम्हाला वरती जायचं आहे जरा. तर काही आम्ही आलो इथे, बघू शकता आम्ही त्यांना मी चाललो स्टेजवर. तर आवाज काय येणार
कोकण नगरने सर्वप्रथम ठाण्याला देतो हा दहीहंडीला शुभेच्छा.
धन्यवाद आव्हाड साहेब, धन्यवाद.
महाराष्ट्र गाणं लाव रे, जय जय महाराष्ट्र.
शेवटचं आहे. एक या ठिकाणी.
कडक सहा लागले, कडक सहा लागले.
थांबा एक मिनिट, बॅक करतो का बॅक कॅमेरा.
9 बसले. हा, काही करू नको. कालचे सगळे एकदम कडक आहे.
हॅलो, हा.
शाबास, शाबास. काही करू नको. होणार, होणार, सातवा होणार, होणार, होणार. कॉन्फिडन्स ठेव. फक्त 10 सेकंद करायचे तुम्हाला, फक्त 10 सेकंद. चल, आठवा, आठवा, उभा राहा. कॉन्फिडन्स उभा राहा, उभा राहा, राहा उभा. पकड, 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 पकड. सावकाश एकदम पकडून. 6, घट्ट पकडून, घट्ट पकडून. 7.
नवसर कोण लावणार आहे? नवसर हो ना, थांबो ना.
कडक कडक कडक. सातवा उतरा. टाळ्या वाजवू नका, टाळ्या वाजवू नका. सातवा उतरा, आठवा उतरा. फक्त 5, 2, 5 सेकंद कळतात, 5 सेकंद. नववा उतरा. पुन्हा उभा करा, पुन्हा उभा करा, पुन्हा उभा करा. कडक कडक.
अरे अरे, टाळ्या तर वाजवा यार, सारे पाय कंजूस रे.
जोरदार टाळ्या.
अरे हाती घोडा पालखी, अरे हात वरती करायचा असतो. अरे हाती घोडा पालखी, अरे हाती घोडा पालखी, अरे साई बाबा की, साई बाबा की.
तुम्ही मला शब्द दिला होता. शांत बसा, शांत बसा.
खूप अभिमान होतोय की आम्ही या भर पावसात एकदा नाही, दोनदा नाही, तर तीन तीन वेळा 10 कडक उभे थर रचून आम्ही विश्वविक्रम केला आहे. Hats off.
आता पोहोचलोय मी बालकुमला. भरपूर पाऊस आहे आणि थंडी तर जामच वाटते. आता मंग्या भेटले मला, मंग्याला आपण विचारूया.
हाय.
मंग्या आताशी झालंय.
आता आलो, अंबरनाथ वरनं आलो आता, म्हणून भेटलो. त्या माणसांनी बोलवलं पाहिजे दहीहंडी बघायला, म्हणून आलो. पाऊस पण जोरदार आहे, खूप मजा आहे.
पाऊस तर भरपूर आहे काही. तर आम्ही आता आलोय, तर बघूया आता हंडी तुम्हाला दाखवतो.
तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही इथंच हा ब्लॉग इथंच एंड करतोय. तर चला.